नमस्कार मंडळी, मी प्रियांका आज आपल्यासाठी घेऊन आली आहे कसमादे पट्ट्यात बनवल्या जाणाऱ्या सर्वसामान्यांच्या घरातल्या रेसिपीज. तर आज आपण बनवणार आहोत भरल्या वांग्याची भाजी. तर मला इथे हिरवी वांगी मिळाली नाही. आमच्या कसमादे पट्ट्यामध्ये हिरव्या वांग्याची भाजी बनवली जाते, भरलेली ती चवीला खूप छान लागते. तर मी आज बनवली आहे ह्या काळ्या वांग्यांची भाजी. तर मग वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, वरून परत एका वांग्याला असे 4 भाग करून आणि व्यवस्थित बघून घेतलेले आहे. त्याआधी मी एक मोठा बटाटा घेऊन तो धुवून आणि स्वच्छ मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. प्रत्येक भागामध्ये वांग्याची भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आमच्या भागात ही अशा पद्धतीने बनवली जाते. तर बघूया आपण पुढीलप्रमाणे. इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या कट केलेल्या. ते मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यात 2 चमचे तेल घेतले आहे. ही भाजी मी फक्त 2 जणांसाठी बनवते आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यात जिरे टाकायचे आहे. इथे ताटात मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या डाळांचा कूट घेतलेला आहे. त्यात मी आमच्याकडे बनवला जाणारा घरगुती काळा मसाला, लाल मसाला आणि थोडीशी हळद घेतली आहे. पाव चमचालाही कमी आणि अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे. <clears throat> तर हे आपण व्यवस्थित आधी कोरडे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर <clears throat> mix करायचे आहे. त्यानंतर ते वांग्यात व्यवस्थित भरून घ्यायचे आहे मिश्रण. <clears throat> सर्व वांगी या पद्धतीने भरून घ्यायचे आहेत. हे जे मिश्रण घेतलं होतं मी डाळ्यांचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट हे दोघंही भाजून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती. असा थोडासा घट्टसर मिश्रण घेतल्यामुळे ते वांग्यामध्ये राहते, वांग्यातून बाहेर निघत नाही.
अशा पद्धतीने आपण ही सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. त्यानंतर कढईत मी कापलेला बटाटा टाकून घेतला आहे, लसूण, कढीपत्ता, वरून टोमॅटो टाकायचा आहे. ते सर्व मिक्स करून घ्यायचे. परत त्यावर थोडीशी हळद आणि 1 ते 1.5 चमचा काळा मसाला घ्यायचा आहे, जो आम्ही घरी बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये सर्व गरम मसाले येतात, मिरचीही ते प्रमाणात मिक्स केलेली असते. त्यात मी भरलेली सर्व वांगी टाकून घेतलेली आहेत. सर्व वांगी त्यात आपण टाकलेली आहे आणि सर्व मिक्स करून घेतले आहेत. आपण तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. ते फ्राय झाल्यानंतर ते जे मिश्रण होतं त्यात थोडं पाणी टाकून आणि ते भाजीत टाकून घ्यायचं आहे. वरून 1 ग्लास पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ. आणि अर्धवट त्यावर झाकण ठेवून, पूर्ण झाकण ठेवल्यास भाजी उतू जाऊ शकते, त्यामुळे अर्ध झाकण ठेवून आणि भाजी 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित मंद आचेवर शिजू देऊया. आणि आता वांग्याच्या भाजीसोबत मी एक ज्वारीची भाकरी बनवली आहे. या वांग्याच्या भाजीसोबत बाजरीचीही भाकरी खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीपेक्षा. आणि आमच्या कसमादे पट्ट्यामध्ये बाजरीचीच भाकरी खाल्ली जाते.
अशा पद्धतीने आपली भाकरी तयार झाली आहे. मी 2 ते 3 भाकरी बनवल्या आहेत, तेवढ्यात आपली भाजी ही व्यवस्थित शिजत आलेली आहे. तर मी ही 2 जणांसाठी वांग्याची भाजी बनवली आहे. तर आपली वांग्याची भाजी आता तयार आहे. काही ठिकाणी एकदम कोरड्या पद्धतीने बनवली जाते. आम्हाला थोडासा रस्सा आवडतो म्हणून आम्ही तो रस्सा वांग्याची भाजी बनवली आहे. चला तर मंडळी, मग जेवायला अशाच पद्धतीची वांग्याची भाजी बनवून आणि खाऊन बघा व सांगा कशी झाली ते. Thank you.